Spardhapariksha Digital Study. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय घटना. अ. ग्रीन हायड्रोजन परिषद I C G H दोन शून्य दोन चार. नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे झालेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय ग्रीन हायड्रोजन परिषदेत पंतप्रधानांनी आभासी भाषण केले. अक्षय हायड्रोजनचे उत्पादन वाढवणे, खर्च कमी करणे व संशोधन विकासासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्याची गरज अधोरेखित केली. ब. स्वामी विवेकानंद शिकागो भाषण, एकशे बत्तीसावी वर्षगाठ. पंतप्रधानांनी स्वामी विवेकानंदांच्या शिकागो भाषणातील एकता, शांतता आणि बंधुत्वाचा संदेश आजही प्रेरणादायी असल्याचे सांगितले. क. दिल्ली विमानतळाला जागतिक मान्यता. दिल्लीचे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ ओ ए जी अहवालानुसार जगातील सर्वाधिक आंतरराष्ट्रीय कनेक्टेड विमानतळांमध्ये चोवीसाव्या स्थानी. दोन. संरक्षण व सहकार्य. अ. भारत ओमान हवाई सराव. अकरा ते बावीस सप्टेंबर दरम्यान मसिराह, ओमान येथे I F आणि रॅफ यांचा सातवा द्विपक्षीय हवाई सराव आयोजित. यात लॉजिस्टिक सहकार्य, हवेतून हवाई व हवेतून जमिनीवर ऑपरेशन्सचा समावेश. ब. ला निना अंदाज अपयशी. जागतिक हवामान संस्थांच्या अंदाजात दोन हजार चोवीस मध्ये ला निना अपेक्षित प्रमाणात न दिसल्याने भारताला अपेक्षित पाऊस मिळाला नाही. क. फेकल मायक्रोबायोटा ट्रान्सप्लांटेशन एफ एम टी. जठरांत्रविकारांवरील उपचारासाठी विष्ठा प्रत्यारोपण एफ एम टी पद्धतीत भारताने प्रगती केली असून ती लोकांचे जीवन बदलत आहे. तीन. शेजारी देश नेपाळ. अ. नेपाळची पहिली महिला पंतप्रधान सुशीला कार्की. जनरेशन झेडच्या आंदोलनानंतर बारा सप्टेंबरला राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी माजी मुख्य न्यायाधीश सुशीला कार्की यांची हंगामी पंतप्रधानपदी नियुक्ती केली. त्या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान ठरल्या असून सहा महिन्यांत निवडणुका होणार. ब. नेपाळ संसद विसर्जित. राष्ट्रपती पौडेल यांनी सप्टेंबर बारा रोजी संसद विसर्जित करून पाच मार्च दोन हजार सव्वीस रोजी निवडणुकीची घोषणा केली. जनरेशन झेड आंदोलनामुळे जुन्या पक्षांचा प्रभाव रोखण्यासाठी संसद विसर्जनाला पाठिंबा. क. भारताची प्रतिक्रिया. भारताने नेपाळमध्ये स्थापन झालेल्या अंतरिम सरकाराचे स्वागत केले व शांतता व स्थैर्याची अपेक्षा व्यक्त केली. चार. आंतरराष्ट्रीय राजकारण व संयुक्त राष्ट्र. अ. उनगामध्ये भारताची भूमिका. पॅलेस्टाईनसाठी दोन राष्ट्रांचा उपाय सुचवणाऱ्या न्यूयॉर्क डिक्लेरेशनच्या बाजूने भारताने मतदान केले. हा प्रस्ताव फ्रान्स व सौदी अरेबियाने सादर केला. एकशे बेचाळीस देशांनी समर्थन केले, दहा विरोधात व बारा अनुपस्थित. पाच. विशेष दिवस. अ. जागतिक प्राथमिक उपचार दिन, वर्ल्ड फर्स्ट एड डे. दरवर्षी सप्टेंबरच्या दुसऱ्या शनिवारी साजरा होतो, दोन हजार पंचवीस मध्ये सप्टेंबर तेरा. यावर्षीची theme First Aid and Climate Change.
ब. राष्ट्रीय वन शहीद दिन सप्टेंबर अकरा रोजी साजरा केला जातो. सतराशे तीसच्या खेजरली हत्याकांडात तीनशे त्रेसष्ट गावकऱ्यांनी वृक्षसंरक्षणासाठी बलिदान दिले, त्याच्या स्मरणार्थ हा दिवस घोषित, दोन हजार तेरा पासून. क. जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन सप्टेंबर दहा रोजी डब्ल्यू एच ओ व I S P यांच्या पुढाकाराने साजरा होतो. दोन हजार पंचवीसची theme Changing the Narrative on Suicide. सहा. पुरस्कार व सन्मान. अ. पी. व्ही. नरसिंह राव पुरस्कार, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना मरणोत्तर प्रदान. त्यांच्या आर्थिक सुधारणांमधील योगदानासाठी सन्मान. ब. ईशा सिंग सुवर्णपदक. चीनमध्ये झालेल्या I S S F world कपमध्ये महिला दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत सुवर्णपदक. यामुळे भारताच्या पदक दुष्काळाला पूर्णविराम. सात. अर्थव्यवस्था. अ. महागाई दर ऑगस्ट दोन हजार पंचवीस. किरकोळ महागाई दर दोन पूर्णांक सात शतांश टक्के नोंदवला गेला. आरबीआयच्या दोन ते सहा टक्के लक्ष्य श्रेणीत राहिला. ग्रामीण भागात एक पूर्णांक एकोणसत्तर शतांश टक्के तर शहरी भागात दोन पूर्णांक सत्तेचाळीस शतांश टक्के दर. आठ. भारताचे नवे उपराष्ट्रपती. अ. सी. पी. राधाकृष्णन पंधरावे उपराष्ट्रपती. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शपथग्रहण, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शपथ दिली. एन डी ए उमेदवार म्हणून चारशे बावन्न मते मिळवून विजय. याआधी महाराष्ट्राचे राज्यपाल व झारखंडचे राज्यपाल होते. नऊ. आरोग्य व आत्महत्या आकडेवारी. अ. जागतिक मानसिक आरोग्य समस्या. डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार जगभरात एक अब्जांहून अधिक लोक मानसिक समस्यांनी त्रस्त. दोन हजार एकवीस मध्ये सात पूर्णांक सत्तावीस शतांश लाख लोकांनी आत्महत्या केली, जागतिक मृत्यूंपैकी एक टक्के. सप्टेंबर चौदा दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. अठराशे त्र्याण्णव, सरदार खाजवीवाले, गणपतराव घोटवडेकर व भाऊ रंगारी यांनी पुण्यात पहिल्यांदा सार्वजनिक गणपती बसवले. एकोणीसशे एकोणपन्नास, हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा म्हणून घोषित करून हिंदी दिन साजरा केला. जन्मदिवस. सतराशे चौऱ्याहत्तर, भारतातील चौदावे राज्यपाल जनरल लॉर्ड विलियम बेंटिक यांचा जन्म. मृत्यू सतरा जून अठराशे एकोणचाळीस. एकोणीसशे बत्तीस, रंगभूमी, चित्रपटातील अभिनेते डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांचा जन्म. मृत्यू दोन मार्च एकोणीसशे शहाऐंशी. एकोणीसशे अठ्ठेचाळीस, ग्वाल्हेर, जयपूर किराणा घराण्याच्या ख्याल व भजन गायिका वीणा सहस्रबुद्धे यांचा जन्म. मृत्यू दिवस. एकोणीसशे एकोणनव्वद, भारतीय कृषी संशोधक बेंजामिन पियरी पाल यांचे निधन. जन्म सव्वीस मे एकोणीसशे सहा.